ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना मागितलेल्या खंडणी प्रकरणी माण तालुक्यातील अनिल सुभेदार यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून आज शिवसेना जिल्हाप्रमुख चंद्रकांत जाधव यांनी अन्य पदाधिकाऱ्यांसह दहिवडी पोलिसांची भेट घेत अटकेबद्दल चर्चा केली. शिंदे गटाचे शिवसेना उपजिल्हाप्रमुख अनिल सुभेदार यांना ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना खंडणी मागणाऱ्या महिलेसोबत कनेक्शन असल्याच्या संशयावरून दहिवडी पोलिसांनी काल त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. ते शिंदे गटाचे शिवसेना उपजिल्हाप्रमुख असून त्यांना ताब्यात घेतला असल्याबद्दल त्यांनी पक्षाचा आदेश आणि पक्षाचा जिल्हाप्रमुख या नात्यानं त्यांची भेट घेणं आवश्यक असल्यानं मी स्वतः आज दहिवडीमध्ये आलोय, असं जाधव यांनी सांगितलंय. या प्रकरणाचा तपास अधिकारी अक्षय सोनवणे यांची भेट घेत जिल्हाध्यक्ष जाधव यांनी केसमधील अटकेबाबत माहिती घेतली. यावेळी शिवसेना जिल्हाध्यक्ष चंद्रकांत जाधव काय म्हणाले ते पाहू.
आज मी सातारा जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख म्हणून ही गोष्ट मला रात्री समजल्यानंतर मी आमच्या पक्षाच्या वरिष्ठांशी ह्या बातमीवर बोलणं केलं आणि त्याच अनुषंगाने आज मी दहिवडी येथे आमच्या पक्षाचे उपजिल्हाप्रमुख अनिल सुभेदार यांना भेटण्यासाठी आलो. खरं तर न्यायालयीन बाब आहे आणि पोलिसांचा तपास चालू आहे, परंतु आपला पक्षाचा पदाधिकारी आहे आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यावर अशा प्रकारचा गुन्हा दाखल झाला आहे, त्यामुळे वस्तुस्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी मी आज दहिवडीत आलो. आत्ताच मी <clears throat> PI Sonawane यांना भेटून त्यांच्याकडून पोलीस खात्याकडून असणारी बाजू समजून घेतली, त्यांचं सुद्धा ऐकून घेतलं की काय नक्की वस्तुस्थिती आहे काय वगैरे, आणि हे जे सर्व वस्तुस्थिती आहे ही मी आमच्या पक्षाच्या वरिष्ठांशी बोलणार आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे याबद्दल बोलणं झाले.
हो, ह्याबद्दल बोलणं झालेलं होतं, परंतु सविस्तर त्यांना माहिती नाही आहे. ही माहितीच आता मी गेल्यानंतर देणार आहे.
Apala avaj news, Sandeep Jathar, Gondavale.